माझी मुलं अगदी निष्पाप आणि निरागस आहेत आणि असं म्हणतात की यांनी केलेलं प्रत्येक कार्य किंवा यांनी केलेली प्रार्थना ही ईश्वरापर्यंत सहज पोचते. तर आपण विश्वाच्या शांतीसाठी सध्या जे हे चालू आहे इतके वॉर किंवा महायुद्ध आता येणार तेव्हा येणार, तर पूर्ण विश्व हे मंगलमय हो आणि जर कोणाच्या मनात जी काही निगेटिव्हिटी किंवा जे काही अंधकारमय जे असेल तर ह्या दिवांच्या लख्ख प्रकाशाने संपूर्ण विश्व उजळून जावो, याच्यासाठी माझ्या दिव्यांग मुलांनी ह्या पणत्या स्वतः बनवून त्या प्रज्वलित केल्या आणि लोकांनी म्हणजे जनतेने पण त्याला खूप छान सहभागी झाले. त्याच्यासाठी मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे.
एकाच वेळेस किती पणत्या लावलेल्या आहेत?
1151 दिवे आपण गेले 7 वर्षापासून प्रज्वलित करत आहोत दिवाळी पूर्व संध्येला.
1151च का?
1151 म्हणजे तो एक शुभ आकडा आहे म्हणून आणि मंदिर परिसरामध्ये तितक्याच मावतात म्हणून, अदरवाईज आम्ही खूप लावू शकतो, पण मंदिर परिसरात जेवढ्या शक्य होतील तेवढ्या.
कार्यक्रमामध्ये एक जो आहे विदेशी तरुण पण सहभागी झाला होता.
हो, आणि कार्यक्रमामध्ये एक बेल्जियमवरून एक फिलिक्स नावाचे आहे गृहस्थ, ते पण तो मुलगा पण आपली संस्कृती आणि परंपरा भारताची बघण्यासाठी तो पण आला होता आणि त्यालाही खूप छान वाटलं की त्याने हे सगळं त्याच्या ह्याच्यामध्ये आलं आणि इंडियाचं हे जे कल्चर आहे हे त्याला खूप आवडलं.
काय सांगणार, अनोख्या पद्धतीचे या ठिकाणी दीप प्रज्वलन केलेले आहे. नागरिकावर तसं समाजाला एक वेगळी ऊर्जा देण्यासाठी या ठिकाणी पोलीस विभाग आणि या व्यक्तींकडनं हा दिवाळी साजरा केली जाते.
आज मला खूप आनंद होत आहे की या मुलांसोबत मी या ठिकाणी दिवाळी साजरी करतो आहे. या ठिकाणी जवळपास 1151 दिवे या ठिकाणी या मुलांच्या सोबत आम्ही प्रज्वलित केलेले आहेत. यांच्या आनंदामध्ये मला सहभागी होऊन मला स्वतःलाही खूप आनंद झाला आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.